जी कदम जी काटकर भरत शेठ गांगड खऱ्या अर्थानं या रत्नागिरीमध्ये ज्यांनी साहित्य टिकवलं मराठी भाषा टिकवली ते सन्माननीय डॉक्टर दानाजीराव चोरगे श्रीमती देवधर मॅडम धनंजय चितळे सुहासजी बारटक्के अरुणजी इंगवले आदरणीय धीरजजी वाटेकर संध्याताई जोशी राष्ट्रपाल सावंत सौ नातू मॅडम संतोषजी उडबरे व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि बघिणी मग साहित्यिकांचा सत्कार करत असताना आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ पत्रकार या पोडियमवर होते आणि यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होत पण ज्यावेळी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहाचं भूमिपूजन करण्यासाठी मी आलो होतो आणि मी योगेशजींना असं म्हटलं होतं की माझ्याऐवजी तुम्हीच नारळ वाढवा ते मला म्हणाले ते मला कशाला फासावर देताय म्हणजे त्यांना देखील खात्री नव्हती की हे सांस्कृतिक सभागृह उभं राहील काय पण योगेश मी अति आत्मविश्वासानं सांगत नाही परंतु मी एखादं काम मनावर घेतल्यानंतर कदाचित उशीर होईल पण ते शंभर टक्के पूर्ण करण्याची ताकद माझ्यासाठी कार्य आणि हे प्रेरणा रत्नागिरीकरांमुळेच मिळालेली आहे आज इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह असेल आपल्या चिपळूण मधली कोकणातली सगळ्यात सुंदर शिवसृष्टी असेल आपलं स्टेडियम असेल आज झालेली सगळी उद्घाटन भूमिपूजन असतील एकशे बावन्न कोटी रुपयाची नळपाणी योजना असेल ही सगळी कामं शेखर सर तुम्ही असाल सदानंद चव्हाण साहेब असतील महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील त्यांनी पाठपुरावा करून आपल्या चिपळूणमध्ये खेचून आणले आणि खेचून आणल्यानंतर समाधान शेखर सरांचं होत नाही कुठचाही कार्यक्रम असला तरी अजून चिपळूणला पैसे द्या अजून चिपळूणला पैसे द्या आता रत्नागिरीवाले मला मारतील म्हणून चिपळूण जरा बेताना घेऊया हळूहळू घेऊया परंतु तरी देखील चिपळूणवर अन्याय होणार नाही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आज देखील मला एका इमारतीच्या उद्घाटनाला नेलं आणि मला कानात म्हणाले बघा इमारत अपूर्ण आहे जिम जिमची आवश्यकता आहे म्हटलं तुम्ही मला उद्घाटनाला आणता की उद्घाटनाला आणून माझा सगळे खाली करता ते सांगा म्हणून शेखर सर तुम्ही जिथे जिमची मागणी केली ग्रंथालयाची मागणी केली बहादूर शेख नाकाला अजून पन्नास लाखाची आवश्यकता तुम्हाला आहे आज मी तुम्हाला शब्द देतो हे सगळेच्या सगळे पैसे मी तुम्हाला मंजूर करणार आहे त्याच्यावर रत्नागिरी जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला विकासात्मक अग्रेसर जिल्हा असला पाहिजे हे पालकमंत्री म्हणून माझं मत आहे मी मग हे देखील सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी आपण मैदानाची भूमिपूजन केली उद्घाटन केली ती मैदान देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं विशालची सुसज्ज असली पाहिजे आज मला खरोखरच मनापासूनचा आनंद झाला की नारायण तलाव नारायण तलावाच्या इथं जेव्हा गेलो ते चिपळूणकर मला तिथे चालताना दिसले लहान मुलं बागडताना दिसली खरोखरच जे भूमिपूजन आणि उद्घाटन आम्ही केलं ते चिपळूणवासियांनी सत्कारणी लावलं याचं मनस्वी समाधान माझ्यासारख्या कार्यक्रम पण विशालजी नारायण मधलं रा आणि य त्याचा लाईट गेलेला आहे तेवढा फक्त लक्षात ठेवा आता जाऊन जरी बघितलं तरी रायचा लाईट गेलेला आहे तर त्याच्यामुळे आपण सगळे चिपळून प्रकाशामध्ये आणत असताना जे प्रकाशामध्ये आणले ते फक्त विजू नये याची दक्षता मुख्याधिकारी म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आज मला विशालजीना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस तारखेला आहे कुसुमाग्रजांची जयंती आहे परंतु आज जे आपण पुस्तक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे असं कुठच्याही मुख्याधिकाऱ्यांनी महाराष्ट्राच्या कुठच्याही नगरपालिकेनं त्याच्यामुळे अधिकाऱ्याची जर मानसिकता असेल अधिकाऱ्याचं जर खऱ्या अर्थानं मराठीवर प्रेम असेल तर अधिकारी काय करू शकतो हे अख्ख्या महाराष्ट्राला विश्रांनी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्या चुकवणवासींच्या मार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो पण जसं पुस्तक फास्ट केलं तसं काम देखील फास्ट करावं हे देखील विनंती करतो खर तर अधिकारी चुकवला चांगले मिळाले पूर्वीचे न मला असं वाटतं की मुख्याधिकारी देखील शिंगटे चांगले होते हे देखील चांगले आहेत परंतु चांगलं म्हटलं की बदली होती म्हणून चांगलं म्हणत नाही आणि आज बघा तरी सोलार पॅनलचं माझ्याकडनं उद्घाटन करून घेतलं चिपळूणवासियांना स्थानिक कलाकारांना पटवतनची हे स्वस्त दरामध्ये मिळेलच पण खऱ्या अर्थानं ही चिपळूण नगरी ही सांस्कृतिक नगरी आहे या रंगमंचावर व्यावसायिक नाटकं आली पाहिजे या रंगमंचावर विविध लोककलांचे कार्यक्रम झाले पाहिजेत परंतु हे का होत नव्हते याचा अभ्यास आम्ही सगळ्यांनी मिळून केला सोलार सिस्टीम लावली मला असं वाटतं की आता जे भाडं व्यावसायिक रंगभूमीसाठी असेल ते किमान पाच ते सात हजार रुपयांना कमी होईल आणि त्याच्यामुळं चिपळूणकरांना आता दर आठवड्याला नाटकं बघायला मिळतील किंवा लोककला या ठिकाणी सादर होतील कारण चिपळूणचा वारसा हा सांस्कृतिक आहे चिपळूणकरांनी जर ठरवलं तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जसं काय परट करू शकतात तसं राजकारणामध्ये देखील काय परट करू शकतात हे आम्ही लहानपणापासून जुळून बघितलेलं आहे आणि म्हणून चिपळूंच्या राजकारणामध्ये मी कधीच पडलो नाही शेखर सर चिपळूणच्या राजकारणात मी कधीच पडलो नाही कारण चिपळूणच्या राजकारणाचा अंतच लागत नाही त्याच्यामुळे जसे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये चिपळूण मध्ये कलाकार आहेत तसं राजकारणामध्ये त्याच्यापेक्षा जास्त कलाकार आहेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळून चुकलेलं असल्यामुळं राजकारणात मी चिपळूण मध्ये पडत नाही शेखर सर तुम्ही सांगाल तो निधी आपण देऊ सरांनी तर आता मला सांगितले की या जिल्ह्यातले सगळे साहित्यिक एकदा आपण एकत्र जमवले पाहिजे याच कारण असं आहे की परवा आपल्याला माहित असेल की मी ट्रेन मधनं प्रवास केला पाच तास मी ट्रेन मधनं प्रवास केला माझ्याबरोबर सगळे ग्रामीण साहित्यिक होते पण ग्रामीण साहित्यिकांकडे बघत असताना मला खरोखरच अभिमान वाटला की त्या रेल्वेमध्ये मला अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिबिंब दिसलं एवढंच नाही एक लहानसा मुलगा होता अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा होता कपडे फाटलेले होते आणि त्याच्या काळामध्ये हलकी होती आता रेल्वेचा प्रवास करत असताना हा मुलगा कोण चढला असा संशय येऊ शकतो म्हणून काही लोकांनी विचारलं तू इथं कशासाठी आला असं तो म्हणतो मी गाणं म्हणतो आणि मला हे मराठी भाषेचे मंत्री जे गाणीमध्ये चढले त्यांना गाणं म्हणून दाखवायचं मी पण सांगितलं कुतुळानं की तू गाणं म्हण ते गाणं म्हटल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आजपर्यंत सगळ्यात मोठ्या पट्टीमध्ये गाणारा एकमेव महाराष्ट्रामध्ये गायक होता तो म्हणजे प्रल्हाद शिंदे त्यांचं आवर्जून आपण नाव घेतो म्हणजे सत्यनारायण प्रल्हाद शिंदेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही अशा पद्धतीचा पहाडी आवाज नंतर जर कुठं मला बघायला मिळाला तर त्या मुलाच्या गळ्यामध्ये बघायला मिळाला एवढं ग्रामीण साहित्य ते फार मोठ्या ताकदीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे राज्याचा मी उद्योग मंत्री आहे मराठी भाषेचा देखील मंत्री आहे पण मी बऱ्यापैकी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील सर मराठीच बोलतो पण मराठी बोलून देखील पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येऊ शकते हे कोकणाने आज दाखवून दिलेलं आहे रत्नागिरीनं देखील दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून मराठी भाषेचा कार्यक्रम घेतला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही तर मराठी भाषेचं खातं चालवत असताना मला पहिल्यांदा असं ब्रिफिंग करण्यात आलं की मराठी भाषेचं खातं कशासाठी आहे तर मराठी भाषा जतन करण्यासाठी मराठी भाषा तिचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सांगण्याची आवश्यकता नाही प्रत्येक मराठी माणसाला ठरवलं पाहिजे की आपण ज्यावेळी मराठीवर अन्याय होतो हे सांगायला जातो ते काही लोक हिंदीमध्ये सांगतात त्याच्यामुळे आपणच मराठीवर अन्याय करतोय हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे आणि मराठी बोलण्यामध्ये कमीपणा नाही हे माझ्यावरनं ना, मी जगाच्या पातळीवर अनुभव घेतलेला आहे मला काही फरक पडला नाही बरं उद्योग मंत्री मागच्या वेळी होतो परदेशामध्ये जाऊन मराठी बोलण्यामुळे मला काय एकनाथ साहेबांनी उद्योग मंत्रीपदावर काढून टाकलं नाही परत उद्योग मला उद्योग मंत्रीपद दिलं त्याच्यामुळे राजकारणामध्ये दे देखील आणि प्रशासनामध्ये दे देखील मराठी भाषा ही अतिशय महत्वाची आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजच्या या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं सावरकरां स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचं सा नाटक आज आपल्याला बघायला मिळणार आहे खऱ्या अर्थानं मराठी भाषेला सगळ्यात जास्त जर शब्द कोणी दिले असतील तर ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांनी दिले मराठी भाषा काय असू शकते हे जर जागतिक पातळीवर जर कोणी सांगितलं असेल तर ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांनी सांगितलं असेल शेखर सरांनी एक उल्लेख चांगला केला हल्ली कोणी कोणावर काही बोलतो हल्ली जयंतीच्या निमित्तानं देखील काही लोक श्रद्धांजली वाहतात अशा लोकांना आपण काय बोलायचं आणि म्हणून मला असं वाटतं मला एक किस्सा आठवतो पत्रकारांना देखील माहिती असेल आणि चुकूनकरांना देखील माहिती असेल ज्यावेळी मणिशंकर अय्यरनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका केली तर एक देशातली एकमेव व्यक्ती होती ती म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे त्यांनी त्याला जोडारी मारा असं सांगितलं आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर हा विचार आहे ते कुठच्या ना आले कुठच्या ना आलं कुठच्या ना काम करत होते याच्यापेक्षा ज्या पद्धतीनं त्यांचा चेहरा आता आधुनिक जगामध्ये काही लोक पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहेत तो करू नये त्याचा अभ्यास होता मराठीवरचा म्हणजे एखादा माणूस जर मराठीचा शब्द बरोबर ना देशपांडे साहेब चुकला तर त्याला ते करेक्ट करायचे घरात देखील बोलताना इंग्रजी शब्द जर कोणी वापरला तर त्यांना ते ओरडायचे आणि ते सांगायचे की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि म्हणून घरात देखील मराठीच बोललं गेलं पाहिजे ही शिकवण विधास सावरकरांची आहे आज आपण ती अंमलात आणतो की नाही हे ठरवण्यासाठी आज या नाटकाचा प्रयोग कदाचित आणि इथं ठेवलेला असेल आणि म्हणून चिपळूणकरांना देखील मला एक विनंती करायची विकासाची काम तर होतच राहणार आहे विकासाची ही प्रक्रिया निरंतर प्रक्रिया आहे परंतु याच्यात आज हा मधला पहिला कार्यक्रम आहे महाराष्ट्रातला हे पण आवर्जून सांगतो शेखर सर तुम्ही भाग्यवान आहात हे कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण करणार आहोत आणि महाराष्ट्रातली मराठी ही जगाच्या मातीवर मोठी आहे तिला मोठं करण्याची आवश्यकता नाही हा संदेश माझ्या खात्यामार्फत आम्ही महाराष्ट्रातलं पूर्ण जगाला देणार आहोत आणि त्याची सुरुवात आज चिपळूणमधलं होते आणि त्या क्षुपूणच्या कार्यक्रमाला आपण हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहिला आहे त्याबद्दल देखील मनापासून मला आपले धन्यवाद व्यक्त केले पाहिजे आपण सहजरित्या म्हणून जातो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मी जी आर देखील दिल्लीवरना आणला असं सांगितलं पण जी आर आणि परत मला देखील माहित नव्हतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालं लोक म्हणायचे म्हणून मी पण म्हणायचो पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आपली भाषा की दोन हजार पूर्वीची आहे ही पूर्ण जगानं मान्य केलेलं आहे आणि त्याचं सगळे श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना जात अजून एक सांगतो सरांना सरांचा त्याच्यावर अभ्यास असेल देशपांडे सर तुमचा असेल सगळ्या साहित्यिकांचा असेल मी सिंह शेखावतांना भेटलो याचा उल्लेख झाला पण सिंह शेखावत साहेबांना जेव्हा भेटलो तेव्हा अजून एक सांगितलं की तुम्ही फक्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन महाराष्ट्राला न्याय दिला नाही तर तुम्ही प्राकृत भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिलाय त्याच्यामुळे देखील तुम्ही महाराष्ट्राला न्याय दिलाय त्याच्यामुळे प्राकृतचे पैसे देखील जे देशामध्ये तुम्ही वाटणार आहेत त्याचा काही वाटा हा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही केंद्र शासनाकडे मांडली आणि त्याच्यातनं आपल्याला आता निधी देखील उपलब्ध होणार आहे आज आपण आता युवा युवा साहित्य संमेलन करणार आहोत आपण बाल साहित्य संमेलन करणार आहोत माझ्या महिला भगिनींसाठी फक्त महिला साहित्य संमेलन आपण करणार आहोत या नवीन नवीन योजना घेऊन आपण महाराष्ट्राचा मराठी भाषा विभाग आता तुमच्या समोर येणार आहे कदाचित तो आधुनिक नसेल कारण ज्ञानेश्वरीला आपण आधुनिक करू शकत नाही तुकारामाच्या गाथेला आपण आधुनिक करू शकत नाही पण एक मात्र सांगतो की तुकारामाच्या गाथेतले साडेचार हजार अभंग तुम्हाला आधुनिक पद्धतीनं भविष्यामध्ये ऐकायला मिळतील अशा पद्धतीचे ही बुक देशामध्ये पहिल्यांदा तयार करण्याचा निर्णय माझ्या विभागाने घेतला आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आणि म्हणून मला सगळ्या पालकांना विनंती करायची आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती करायची विकास कामं होणार आहे माझ्याकडे उद्योग विभाग आहे आज देखील सकाळी मी सगळ्या उद्योजकांना भेटून आलो पण त्या उद्योजकांना भेटीमध्ये देखील सांगितलं की आता माझ्या उद्योग विभागामार्फत मराठी उद्योजक देखील घडला पाहिजे मराठी उद्योजक देखील स्वतःच्या पेळावर उभा राहायला पाहिजे ही मोहीम आता मी उद्योग विभागावर सुरू करणार आहे आणि याची सुरुवात मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून जशी जागतिक परिषद असते तशी जिल्हा परिषद उद्योगाची म्हणून आम्ही घेतली आणि मला सांगताना आनंद होतोय की शहाण्णव हजार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं महाराष्ट्रामध्ये केली हे खरं आपलं यश आहे आणि याच पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं आहे आणि या यशामध्ये या पुढे जाण्यामध्ये चिपळूणकरांचा देखील वाटा असावा ही देखील विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची घटना जी परवा दिल्लीमध्ये घडली त्याचा देखील या ठिकाणी मी उल्लेख करतो अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतं एकाहत्तर वर्षानंतर दिल्लीमध्ये पुण्याचा योग आला एकोणीसशे चौपन्न सालामध्ये जवाहरलाल नेहरूंनी त्याचं उद्घाटन केलं होतं पंतप्रधानांनी आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पंतप्रधानांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचं उद्घाटन पंतप्रधानांनीच केलं पण त्या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय हे रत्नागिरीकरांना आणि करणं देखील माहिती असलं पाहिजे हे साहित्य संमेलन व्हायच्या अगोदर आठ दिवस मी जे एनयू मध्ये गेलो होतो जेनू आपल्या सगळ्यांना माहिती आहे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी ती कशासाठी प्रसिद्ध आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे म्हणजे मला युनिव्हर्सिटीमध्ये जाताना शेखर सर असं सांगितलं होतं की मुलांनी जर अपमान केला तर वाईट वाटून घ्यायचं कारण नाही कारण इथे प्रथा परंपराच आहे पण मी तिथे गेलो गेल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला की त्या ठिकाणी ज्या कुलगुरू होत्या त्या तामिळ होत्या परंतु अतिशय चांगलं मराठी बोलायचं मी त्यांना एक प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन म्हटलं मध्ये सत्तावीस तारखेला कुसुमाग्रजांची जयंती आहे मराठी भाषा गौरव दिन एक कार्यकर्ता म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे माझ्या मराठीचं मराठी पण मला देशाच्या पातीवर जर जपायचं असेल तर या जे मध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र तुम्ही सुरू करू शकता का आपल्याला आश्चर्य वाटेल पुढच्या पंधरा दिवसात दिल्लीच्या जेएनयू मध्ये कुसुमाग्रजांचं मराठी अध्यासन केंद्र आपण सुरू करतोय आपण मराठी भाषेमार्फत सुरू करतोय आणि एवढेच नाही त्याच जेणेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारण्याचं काम देखील महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी करणार आहे मला असं वाटतं हे साहित्य संमेलनाचं फलित आहे मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण होते तर शरद पवार साहेब होते या त्रिसंमेलनाचा स्वागताध्यक्ष कोण होतो तर मी होतो पण इथं कुठेही पक्षीय राजकारण आलं नाही काही लोकांनी कदाचित आणलं असेल काही लोक तर साहित्यिकांना पण दलाल म्हणून गेले त्याच्याबद्दल मला जायचं नाही परंतु सर मला अजून एक विनंती करायची आहे माझं मनोगत संबोध असताना की अनेक वेळा असं बोललं जातं की राजकारण्याने साहित्यिकांमध्ये येऊ नये आमचा आक्षेप अजिबात नाही पण माझी विनंती साहित्यिकांना आहे की ज्या एखादा राज्यकर्ता एखादा पत्रकार ज्याही साहित्यिकांना दलालांचं सा संमेलन म्हणतो तरी महाराष्ट्रातल्या एकाही साहित्यिकाने पुढे येऊन हो। त्याचा निषेध केला नाही हे आमच्या दृष्टीनं मराठीच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे आणि ही बाब आपल्या सगळ्यांनी कुठेतरी मनावर घेतली पाहिजे राजकारणासाठी आपण राजकारण नक्की करू ना परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन साहित्यिक आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन अभिजात भाषा म्हणजे काय तर अभिजात भाषा म्हणजे मला असं वाटतं की संत ज्ञानेश्वरांचं साहित्य संत तुकाराम तुकाराम महाराजांचं साहित्य आणि एकनाथांचं साहित्य बहिणाबाईंचं साहित्य असेल आणि त्याच्यानंतर आज ज्या दहा लोकांनी सत्कार आपल्याकडनं स्वीकारला याने लिहिलेलं साहित्य म्हणजे खऱ्या अर्थानं अभिजात मराठी आहे असं समजदार आम्ही कार्यकर्ता आहे आणि म्हणून चिपळूणकरांना देखील विनंती करेन की जिथं शक्य होईल उद्योग मंत्री म्हणून कोका कोला आणणार अजून आणणार सगळं आणणार बेरोजगारी देखील दूर करणार पण आपलं परम कर्तव्य म्हणून या सत्तावीस तारखेला आपण देखील सगळ्यांनी पट करूया की मराठी भाषा ती आहे त्याच्यापेक्षा मोठी झाली पाहिजे मराठी भाषेमधली बोलीभाषा जे कोकणाचं वैभव आहे ते देखील मोठी करण्यासाठी आम्ही आता एक कमिटी नेमतोय या सगळ्याचा परिपाक म्हणून चिपळूणकरांनी देखील मराठीसाठी योगदान द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो त्याच्यानंतर तुम्हाला नाटकाचा प्रयोग बघत असल्यामुळं प्रत्येकाच्या मनात माझ्याबद्दलच्या भावना काय आहेत की पूर्ण जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळं परंतु मराठी भाषेचा मंत्री नक्की काय करतोय हे देखील रत्नागिरी जिल्ह्याला कळलं पाहिजे म्हणून मी तुमचा जास्त वेळ घेतला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि शेखर सर तुम्ही सांगितलेलं प्रत्येक काम पालकमंत्री या ना टप्प्याटप्प्यानं पूर्ण केलं जाईल टप्प्याटप्प्यानं हा शब्द लक्षात ठेवावा पूर्ण केलं जाईल हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र